आपको यूज करना पड़ेगा. Okay, continue.
तर त्यातली न- नवीन टेक्नॉलॉजी आहे व्हायरस रेजिस्टन्ससाठी. इन्सेक्ट नेट हाऊसमध्ये आपण पपईची लागवड करू शकतो. इथं की इन्सेक्ट नेटमध्ये लागवड केलेले विनोद पाटील पण आलेले आहेत, त्यांचं पण तो आपण दोन मिनिट ऐकणार आहोत. हे तुमचं इन्सेक्ट नेट चाळीस मेशचे आहे, ह्याच्यामध्ये काय होतं, बाहेरचा इन्सेक्ट आतमध्ये जात नाही, त्यामुळे व्हायरस येत नाही. आणि ज्याचं की हाईट हा चौदा ते पंधरा फूट पाहिजे. जसं आपण कोरोनाच्या काळामध्ये मास्क वापरत होतो, हवा आपल्याला लागत होती पण आपल्याला बाहेरचा बॅक्टेरिया आतमध्ये जात नव्हता, तसं हे नवीन टेक्नॉलॉजीचा पार्ट आहे, तरच आपण व्हायरसला कंट्रोल करू शकतो. हे सर विनोद पाटील इथं आलेले आहेत, त्यांच्याच प्लॉटचं इन्सेक्ट नेट हे त्यांचं तीस गुंठ्यावरती होतं, गेल्या वर्षीचा प्लॉट आहे. आणि इथं गोल्डन लेडी आणि रेड लेडी होती, हे दोन्हीचे रिझल्ट खूप चांगले आलेले आहेत. हां हां त्यांनी दुसऱ्यांदा प्ला- हे तर गेल्या वर्षीचा आहे, ह्या वर्षी परत त्यांचा दुसरा प्लॉट तयार आहे सर. ह्याच्यामध्ये एक सिद्ध झालं सर, व्हायरस येत नाही आणि फळाला ग्लेजिंग आणि चमक आहे. मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर अगोदर फळं ती विकली जातात, कारण व्हायरस नाही, त्याच्यामुळे त्या फळाला चमक आणि गोडी खूप चांगल्या पद्धतीची येते. हा त्यांच्याच प्लॉटमधला पिक्चर आहे सर, गोल्डन लेडी. हे सर आमच्या तैवान टीमनं सुद्धा इथं व्हिजिट केलेली आहे. हा सर त्यांचे हे फळं हे जी निघाल्याच्या नंतर ही सगळी दिल्ली मार्केटला गेली सर, फळाला चमक आहे. हे सर आणखीन एक आपले युट्यूबमध्ये आले सर. सर नमस्कार. थोडासा यांच्याकडे सर इन्सेक्ट नेट हाऊसमध्ये पपई दहा गुंठ्यामध्ये होते. हे सुद्धा नवीन टेक्नॉलॉजीचा आपल्याला विचार करावा लागेल सर. हे त्यांच्याच प्लॉटमधला पिक्चर आहे सर. हा जो प्रोजेक्ट आहे पपयाचा, हा सर विनोद पाटील सरांचाच परत ह्या वर्षीचा प्रोजेक्ट, कालचाच पिक्चर आहे सर त्यांच्या प्लॉटचा, तीस गुंठ्याचा आहे. हा सर एक सोलापूरला परत आम्ही एक एकरचा प्लॉट केलेला आहे. हे आम्ही दोन हजार सतरा अठरापासून आमच्या कंपनीच्या फार्मवरती हे सगळ्या ट्रायल आणि रिसर्च फार्म चालू आहे सध्या. हे त्याचे रिझल्ट. याला फक्त इन्सेक्ट नेट हाऊसमध्ये तुम्हाला फक्त हाईटला थोडं कंट्रोल करावं लागतं, लावताना तुम्हाला थोडंसं सी आकाराच्या किंवा कर्व टाईपमध्ये त्याला हे करावं लागतं, ट्रेनिंग द्यावी लागते, तेव्हा मग हाईट केली. हे जर तुम्ही बघितलं ना, याला ट्रेनिंग दिलेलं आहे, लावताना नव्वद अंशाच्या कोनामध्ये लावलेला आहे, तर तिथं आपण हाईट मेंटेन करू शकतो यामध्ये. सर हे बघा त्याचं उत्पादन. हे सर हे तैवानमधले कल्टिवेशन आहे सर. ही सातशे शहाऐंशी व्हरायटी नाही, दुसरी व्हरायटी आहे, तरी सुद्धा सत्तर ऐंशी शंभर किलो माल उत्पादन मिळते. म्हणजे उत्पादन वाढतंय, व्हायरस येत नाही आणि फळाची क्वालिटी चांगली लागते. आणि अशा टाईपचे तयार झालेला माल आहे, जसं रिलायन्स आहे, बिग बास्केट आहे, आणि कमी खत कमी खत आणि औषधं वापरलेला तुम्हाला मार्केट पेक्समध्ये चार ते पाच रुपये एक्स्ट्रा किलोला द्यायला तयार आहेत, काही वापर हे सर. ते नसेल तुम्हाला करणं तर आपल्या पपईच्या प्लॉटच्या चारही साईडनी चाळीस मेस इन्सेक्ट नेट मिळते आणि बारा ते चौदा फूट हाईटचं जर लावलं तर बाहेर येणारी रसशोषक कीड आतमध्ये येत नाही आणि आपण व्हायरस कंट्रोल करू शकतो. कारण कुठल्याही रसशोषक किडीची उडण्याची जी क्षमता असते ना, चार पाच फुटापर्यंत असते.
त्यामुळे आपण आपल्या प्लॉटचं हे करू शकतो. त्यासाठी आपला जो इथून पुढचा जो सॉईल बेड प्रिपरेशन, सॉईल जी तुमचं सॉईलचा महत्त्वाचा इश्यूज आहे, म्हणजे आम्ही जी मशागत केल्याच्या नंतर जो आपण बेड ओपन करणार आहे तो बेड एकदम अगदी ढेकळं काडी कसपट नसलं पाहिजे, एकदम बेड स्मूथ झाला पाहिजे. तुमचा जो डिस्टन्स आहे तो प्रॉपर राहिला पाहिजे, ड्रीप हाताळली पाहिजे. आणि जर मल्चिंग हा कन्सेप्ट जर तुम्ही यूज केला तरीसुद्धा आपण व्हायरसला काही अंशी कंट्रोल करू शकतो. सर, हे आता डिस्टन्स प्रत्येकाचं वेगवेगळं, आपण आठ बाय सहा आयडियल बऱ्याच शेतकऱ्यांची वापरतायत. आठ फूट दोन लाईनमध्ये आणि दोन रोपामध्ये सहा फूट.
एक मिनिट थांबा.